प्रेम जय भीम. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे पठण करीत आहोत. या ग्रंथातील चतुर्थ खंडातील भाग चौथ्याचे वाचन आपले सुरू आहे. चला तर मग वाचनास सुरुवात करते. तत्पूर्वी आपण माझे चॅनल जर का सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपणास नवनवीन अपडेट मिळण्यास सुलभता होईल. चला तर मग वाचनास सुरुवात करते. आजचा विषय आहे देह प्रक्षालन पुरेसे नाही. एकदा भगवंत श्रावस्ती येथे राहत होते. सनगाक नावाचा ब्राह्मणही तेथे राहत होता. तो स्नानवादी होता आणि जलप्रक्षालनाने स्वतःला शुद्ध करण्याच्या आचाराचे तो अवलंबन करीत असे. रात्रंदिवस स्नान करणे हा त्याचा स्वभावच झाला होता. एकदा महास्थवीर आनंद सकाळच्या प्रहरी चीवर धारण करून भिक्षापात्र आणि एक चीवर घेऊन श्रावस्तीस भिक्षेसाठी निघाला. श्रावस्तीत फिरून मिळवलेली भिक्षा खाल्ल्यावर तो भगवंताच्या बाजूला अभिवादन करून बसला आणि म्हणाला, भगवान, या श्रावस्तीत संडगाक नावाचा ब्राह्मण स्नानवादी ब्राह्मण असून स्नानाने स्वतःला शुद्ध बनवण्याच्या कामात तो मग्न असतो. रात्रंदिवस स्नानापलीकडे त्याला काहीही दिसत नाही. भगवंतांनी करुणा करून त्या संडगाक ब्राह्मणाची भेट घेतली तर बरे होईल. भगवंतांनी आपल्या मौनाने त्याला संमती दर्शवली. दुसऱ्या दिवशी सकाळी भगवंत चीवर चढवून व एक चीवर आणि एक भिक्षापात्र हाती घेऊन त्या संडगाक ब्राह्मणाच्या घराकडे निघाले. तेथे जाऊन ते आसनावर बसले. संडगाक ब्राह्मण भगवंताजवळ आला आणि त्यांचे स्वागत केले व कुशल प्रश्न झाल्यावर त्यांच्या बाजूला बसला. तो स्थानापन्न झाल्यावर भगवंतांनी त्याला विचारले, ब्राह्मणा, लोक म्हणतात तू स्नानवादी असून रात्रंदिवस स्नान करून स्वतःला शुद्ध बनवण्याचा प्रयत्न करीत आहेस, हे खरे आहे काय?
श्रमण गौतम, हे सर्व खरे आहे. मग हे ब्राह्मणा, हे स्नानव्रत धरून तू काय मिळवणार आहेस? गौतमा, हे व्रत कशासाठी आहे आणि का आहे? दिवसा जे काही पाप मी करतो ते त्याच संध्याकाळी मी धुवून टाकतो म्हणून आहे. अशा रीतीने माझ्या या स्नानव्रताने मी स्वतःला शुद्ध राखण्याचा प्रयत्न करीत आहे. भगवान म्हणाले, धर्म हा एक तडाग आहे. तो स्वच्छ व निर्मल आहे. जे या तडागात निमज्जन करतात ते सर्व धर्मज्ञ आणि सर्वांग शुद्ध होऊन पैलतीराला जातात. यावर संडगाक ब्राह्मण म्हणाला, वा छान श्रमण गौतम, मला आपला शरणागत उपासक करा. आजपासून मरेपर्यंत मी आपलाच आश्रय घेणार. यापुढील प्रकरण आहे पवित्र जीवन म्हणजे काय. एकदा चारिका करीत असता आपल्याबरोबर असलेल्या भिक्खूंना उद्देशून भगवान बुद्धांनी खालील प्रवचन केले. भिक्खूंनो, पवित्र जीवन हे लोकांना फसवण्यासाठी, त्यांची कृपा साधण्यासाठी, काही लाभासाठी, काही कीर्तीसाठी किंवा वादविवादाच्या जटिल प्रश्नातून सुटका करून घेण्यासाठी किंवा लोकांमध्ये आपले नाव व्हावे यासाठी जगायचे नसते. भिक्खू हो, शरीर आणि वाणी यांचे निमंत्रण करण्यासाठी कोणत्याही प्रकारची अशुद्धता, आसक्ती आणि तृष्णा यापासून विमोचन करण्यासाठी हे पवित्र जीवन जगायचे असते. तर बंधू आणि भगिनींनो, आजच्या प्रकरणाचा वाचनाचा भाग या ठिकाणी वाचून समाप्त झालेला आहे. आपणास माझा हा ऑडिओ आवडल्यास लाईक करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया आपण नवीन प्रकरणासह. नमो बुद्धाय, जय भीम.